सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नवीन nashik विभागीय कार्यालयातर्फे पाथर्डी फाटा ते पाथर्डी गाव दरम्यानच्या मुख्य रस्त्यावरील दुतर्फा अतिक्रमण आज दिनांक दोन जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान हटवण्यात आलंय. यावेळी पाथर्डी फाटा नजीकच्या मुख्य रस्त्यावरील चिकन मासे विक्री करणाऱ्या टपऱ्या व इतर व्यावसायिकांनी अतिक्रमण करून आपले दुकान थाटले होते. त्यामुळे सदरहू परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. या संदर्भात नागरिकांनी महापालिकेला तक्रार केली होती. अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा दखणे यांच्या आदेशानुसार व नवीन nashik विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी रोड परिसरात कारवाई करण्यात आली आहे. कारवाई दरम्यान नवीन nashik विभाग, पश्चिम विभाग, पंचवटी विभाग, सातपूर विभागाच्या कर्मचाऱ्यांचा समावेश होता. या कारवाईत नवीन nashik राष्ट्रीय फेरीवाला धोरण सहाय्यक अधीक्षक राजेंद्र उगले, अतिक्रमण प्रमुख निखिल तेजाडे, प्रवीण बागुल, उमेश खैरे, सुमेश दिवे, निवृत्ती कापडणे, मेहुल दवे, वाहन चालक सुनील हिरे आदींसह अतिक्रमण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. या कारवाईत चार मोठे वाहन, एक जेसीबीचा समावेश होता. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.